साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
Tejas हा अतिशय उत्तम काम करणारा खऱ्या अर्थाने कार्यकर्ता आहे, ज्याला सामाजिक बांधिलकीची जाण आहे. त्याच्यामुळे आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमासाठी मदत झाली पाहिजे या दृष्टिकोनाने त्यांनी आज त्याच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवला आहे. बॅग वाटप आणि त्याचबरोबर स्मार्ट फोनचं त्यांनी या इकडे वाटप केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक काळामध्ये याचा चांगला उपयोग होईल.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी. एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. Happy birthday to you. तो दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी।
आज आमचे प्रभाग अध्यक्ष चंद्र मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त या प्रभागामध्ये 10वी 12वी ग्रॅज्युएट जी झालेली मुलं आहेत, वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी तेजसनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शाळेच्या बॅग वाटप त्या ठिकाणी आणि घड्याळ वाटप या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून फक्त बॅनर न लावता आपल्या प्रभागातल्या मुलांचा गुणगौरव करणं हे प्रथम कर्तव्य असतं आणि त्याचा वाढदिवसानिमित्त आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. सर्व विद्यार्थ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. झोपडपट्टी भागामधली एक मुलगी शिक्षणाच्या जोरावर जर या ठिकाणी CA झालेली, CA झालेली आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. खाटण रोड भागात पण, आमच्या प्रभागात पण त्या ठिकाणी CA झाला मुलगा आणि शिक्षणाचा प्रसार हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झोपडपट्टी भागात होतो आहे आणि झोपडपट्टी भागातली जी मुलं आहेत ती शिक्षणामध्ये स्वतःच्या मेहनतीवर पुढे जातात, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना ज्या ज्या काही शिक्षणासाठी अडचणी येतील, तेजस चंद्र मोरे यांच्या माध्यमातून त्या मुलांच्या ज्या काही अडचणी असतील, मग त्या ठिकाणी त्यांना OBC महामंडळातनं अनुदान मिळवणं असेल, शिष्यवृत्ती मिळवणं असेल, या सर्व अडचणी या ठिकाणी प्रभाग अध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही सोडू, अशी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वांना शुभेच्छा देतो.